जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नशिराबाद,
पंचायत समिती सिंदखेड राजा.
इयत्ता दुसरी,
विषय - मराठी.
घटक दिनदर्शिका. चला तर मित्रांनो, आज आपण शिकूया
दिनदर्शिका.
दिनू. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात आपला स्वतंत्र दिन साजरा झाला. शाळेत झेंडावंदन झाले, प्रभात फेरी निघाली, भाषणे झाली, मुलांना खाऊ दिला. आता 26 जानेवारीला आपल्या शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा होईल. रहीम. दिनू, तुला कसे रे कळते कोणत्या दिवशी काय साजरे होणार आहे, कोणत्या दिवशी सुट्टी आहे? दिनू, त्यात काय एवढे? अरे घरी दिनदर्शिका असते ना, त्यात सर्व माहिती दिलेली असते.
मुमताज, काय काय माहिती असते दिनदर्शिकेत?
दिनू, दिनदर्शिकेत वर्ष, महिने, वार, दिनांक दिलेले असतात.
रंजना, आणखी काय बरे असते?
दिनू, विविध सण उत्सव दिलेले असतात. थोर व्यक्तींची जयंती, पुण्यतिथी असे दिन विशेष दिलेले असतात.
हेमांगी, दिनू तुला तर फारच माहिती आहे रे.
दिनू, हो, मी रोज सकाळी दिनदर्शिका वाचतो, मगच शाळेत येतो. त्यामुळे परिपाठात मला माहिती सांगता येते.
अर्चना, चला मित्रांनो, आपण वर्गातील दिनदर्शिका समजून घेऊया.